Sangli Islampur रस्त्यावरील सांगलीवाडी नजीक असणाऱ्या एका हॉटेलसमोर लावलेला स्टीलचा हातगाडा तसेच अन्य एकाच्या शेतातील लोखंडी कुळव असा 57,000चं साहित्य चोरट्याने लंपास केलं. याबाबत संजय कल्लाप्पा टकुडगे, राहणार जमादार गल्ली, तुंग, तालुका मिरज यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी संजय टकुडगे यांनी त्यांच्या मालकीचा स्टीलचा बांधीव हातगाडा सांगलीवाडीतील एका हॉटेलसमोर लावला होता. चोरट्याने दिनांक 9 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास तो चोरून नेला. ही बाब दिनांक 10 रोजी सकाळी निदर्शनास आली. त्याचप्रमाणे संजय जयवंत पाटील, राहणार दत्ता चौक, सांगलीवाडी यांनी त्यांच्या शेतावरील शेडवर पक्षी उडवण्यासाठी लावलेला स्टॅरिव आणि शेतीकामासाठी वापरत असलेला एक लोखंडी कुळव चोरट्यांनी लंपास केला. पोलिसांनी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.